सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, बाप रखमा देवीवर, बाप रखमा देवीवर. तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा.
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी.
करकटावरी ठेवूनिया.
तुळशीहार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी
नमन व्यर्थ जाये.
अव्यक्त निराकार नाहीच आकार.
जेथुनी चराचर हरिसी भजे.
ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी.
अनंत जन्मोनी पुण्य होय.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती.
बळे विन शक्ती बोलू नये.
ऐसेनी दैवत प्रसन्न त्वरित.
उभा राहे
निवंत शिरशी वाया.
आयास करसी प्रपंच जिनिसी.
हरिसी न भजसी कोण्या गुणी.
ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे.
तुटले धरणे
प्रपंचाचे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
योग याग रिद्धी येणे नये सिद्धी.
वायाची उपाधी ब्रह्मधर्म.
भावे विना देव न कळे संदेह.
गुरुविना अनुभव कैसा कळे.
कृपे विना दैवत विद्या विना प्राप्त.
पूजे विना हित कोण सांगे.
ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात.
साधूच्या संगती तरुण पाये.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
साधबोध झाला तो म्हणून या ठेला.
हरीचा मुरला अनुभव.
कापुराच्या वाती उजळल्या ज्योती.
ठाईची समाप्ती झाली जैशी.
मोक्षरेखे आला भाग्यवान
साधू
साधूचा हरी भक्त.
ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी.
हरीची जीवनी आत्मतत्व.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
सर्व तापमाने पातक करणे.
वज्रले होणे या भक्ताशी.
आणि जशी भक्ती तो पतित भक्त.
हरिसी न भजसी
दैवगत.
अनंत वाचाळ बरळती बरळ.
तया कैसा गोपाळ
पावे हरी.
ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निदान.
सर्व एक नाणे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
संतांच्या संगती मनोमार्ग गती.
आकाश
पती येणे पंथे.
रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा.
आत्मदोषाचा राम जप.
एकतत्व नाम साधती साधन.
द्वैताचे बंधन न बांधिले.
नामामृत गोडी वैष्णवा लादली.
योगी साधली जीवन कळा.
सत्वर विचार प्रल्हादी बिंबला.
उद्धवा लागला कृष्ण दाता.
ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ.
सर्वत्र सुलभ विरळा
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
विष्णू विना जप व्यर्थ त्याचे ज्ञान.
रामकृष्ण मन नाही ज्याचे.
उपजोनी ग्रंथा निर्द्वैत गाथा.
रामकृष्ण गायता कैसा होय.
ग्रंथाच्या धारणी गुरुविना ज्ञान.
तया
कीर्तन घडे नाही.
ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान.
नामपाठ मौन प्रपंचाचे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. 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 त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी.
चिंतन
नामी करिते व्यर्थ. नामाशी विमुख तो नर पापिया.
हरी
हरी लावया न पावे कोणी.
कोणी
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक.
नामे लोक
नामे लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे.
परंपरा त्याचे कुल शुद्ध.
परंपरा त्याचे कुल शुद्ध. हरिमुखे माना हरिमुखे माना.
पुण्याची
पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणी अनंत पाप राशी.
जातील
जातील तयाशी क्षण मात्रे. गुणाग्नी मेळे समरस झाले.
तैसे नामे केले जपता हरी.
केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध.
भय भूत बाधा भय त्याचे.
भय त्याचे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ.
न करावे व्यर्थ उपनिषदा.
हरिमुखे माना हरिमुखे माना.
पुण्याची गणना कोण करी.
तीर्थव्रत नेम भावे विना सिद्धी.
वायाचे उपाधी करीती
भाव गळ्याकडे एरवी ना कळे.
करतले आवडे कैसा हरी.
वारिया चालवा घेता भूमीवरी.
यज्ञ कर्म करिता तैसे.
साधन ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण.
दिले संपूर्ण माझ्या हाती.
हरिमुखे माना हरिमुखे माना.
पुण्याची गणना कोण करी.
समाधी हरीची सब सुखे विना.
न साधे ज्ञान द्वैत बुद्धी.
बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे.
एक केशराजे सकळ सिद्धी.
रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी.
जवसा परमानंदी मन नाही.
ज्ञानदेवी रम्य रमले समाधान.
हरीचे चिंतन सर्व काळ.
हरिमुखे माना हरिमुखे माना.
पुण्याची गणना कोण करी.
नित्य सत्यमुक्त हरिपाठ जासी.
परिकाळ त्यासी न पाहे दृष्टी.
रामकृष्ण उच्चार मंत्राशी जप.
पापाचे कळप कळती पुढे.
हरी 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 मंत्र हा शिवाचा.
ज्ञानदेवाचा तया मोक्ष.
ज्ञानदेवा पाठ नारायण नाम.
पाहिजे उत्तम निजस्थान.
हरिमुखे माना हरिमुखे माना.
पुण्याची गणना कोण करी.
एक नाम हरी द्वैत नाम दुरी.
अद्वैत दुसरी जाणे.
समबुद्धी घेता समान श्री हरी.
समाधानावरी हरी झाला.
सर्वघटी राम देहा देई लख.
सूर्यप्रकाशास सहस्र रश्मी.
ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा.
मागील जन्मा मुक्त झालो.
हरिमुखे माना हरिमुखे माना.
पुण्याची गणना कोण करी.
हरिबुद्धी जपे.
सोनार दुर्लभ.
वाचे सुलभ राम कृष्ण.
रामकृष्ण नामी महिमाने साधली.
तयाची झाली सकळ सिद्धी.
नीती बुद्धी धर्म हरिपाठी आले.
प्रपंच मिळाले साधू संगे.
ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा.
येणे दाही दिशा आत्मा राम.
हरिमुखे माना हरिमुखे माना.
पुण्याची गणना कोण करी.
हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय.
पवित्रता देव हो त्याचा.
तपाचे सामर्थ्य शापिनला मुख.
चिरंजीव कल्प वैकुंठनाथे.
मातृपितृ सगोत्रा पार.
चतुर्भुज नर होऊन केले.
ज्ञानगुण गम्य ज्ञानदेवा लादले.
निवृत्तीने दिले माझ्या हाती.
हरिमुखे माना हरिमुखे माना.
पुण्याची गणना कोण करी.
हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन.
हरिजन सज्जने नेमे काही.
लादले वैकुंठ जोडले.
सकळ घडले तीर्थाटन.
मार्गे गेला तो येथे मुकला.
हरिपाठ श्रवला तोची धन्य.
ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी.
रामकृष्ण आवडी सर्व काळ.
हरिमुखे माना हरिमुखे माना.
पुण्याची गणना कोण करी.
हरिमुखे माना हरिमुखे माना.
पुण्याची गणना कोण करी.
जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई. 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 जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी.
पापे अनंत कोटी गेली त्यांची.
अनंत जन्माचे जप एक नाम.
सर्व मार्ग सुलभ हरिपाठ.
योग क्रिया धर्मधर्मी माया.
गेले ते विलया हरिपाठ.
ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म.
हरिविन नेम नाही तुझ्या.
हरिमुखे माना हरिमुखे माना.
पुण्याची गणना कोण करी.
वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन.
एक नारायण सार जप.
तप तप कर्म हरिविना धर्म.
भावकाचे सम व्यर्थ जाय.
हरिपाठी गेले ते निवांत चिठेले.
ब्राह्मण गुंतले सुमन कळीचे.
ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शास्त्र.
येणे कुळगोत्र वर्जिले.
हरिमुखे माना हरिमुखे माना.
पुण्याची गणना कोण करी.
वेळ नाम उच्चरिता माई.
दोन्ही पक्ष काही उद्धरती.
रामकृष्ण नाम सर्वदोषारण.
जय जीवा कारण हरी एक.
हरिनाम सार जीवाया नामाची.
उपमाया देवाची कोण वाणी.
ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ.
वैकुंठ मार्ग सोपा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
नित्यनेम नामी तो प्राणी दुर्लभ.
लक्ष्मी वल्लभ तया जवळी.
नारायण हरी नारायण हरी.
भक्तिमुक्तीचारी घरी त्यांच्या.
हरिविन जन्म तो नरकची जाणा.
यमाचा पाहुणा प्राणी होय.
ज्ञानदेव पुरुषे निवृत्तीशी चाड.
गगनाहुनी वाढ नाम आहे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
7 5 3 दशकांचा मेळा.
एकच त्रिकळा जावे हारी.
तेथे नव्हे नाम सर्व मार्ग वरिष्ठ.
तेथे काही कष्ट न लागती.
जपा जपणे उलट प्राणाचा.
तेथे मनाचा निर्धार असे.
ज्ञानदेवाजीने नाम विलास.
रामकृष्ण पंथ पूर्णी येला.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
जप तप कर्म क्रिया नेम धर्म.
सर्वातील राम भाव शुद्ध.
सोडे भाव टाकिरे संदेह.
रामकृष्ण टाहो नित्य पोटी.
सात्विक व्रत फलशीळ मात.
भजता करीत भावनायुक्त.
ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी.
वैकुंठ भुवनी घर केले.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
जाणीव नेणीव भगवंती नाही.
हरी उच्चारणी मोक्ष सदा.
नारायण हरी उच्चारणाचा.
तेथे कळीकाळाचा ढीग नाही.
तेथील प्रमाण ते नव्हे
ते जीव जगती केली कळे.
ज्ञानदेवा फळ नारायण पाठ.
सर्व वैकुंठ केले असे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
एक तत्व नाम दृढ माना.
हरीची करुणा येईल तुझी.
ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद.
वाचेची सर्वदा जपे आधी.
नाम तत्व नाही रे अन्यथा.
मायेने पंथा जाशील जनी.
ज्ञानदेवा मौन जपमाळांतरी.
धरुणी श्रीहरी जपे सदा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
सुख सुख गोडी शास्त्र निवडी.
रिकामा नगरी राहू नको.
काय वार सर्वा संसार.
बाहेर धार हरी
नाममंत्र जप सोपी जाई पाप.
कृष्ण संकल्प धनी आहे.
निजवृत्ती काढी सर्व माया तोडी.
इंद्रियास वडील नको.
द्वेषवृत्ती भाव धरी रे करुणा.
शांतीदया पाहुणा हरी करी.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती ज्ञान.
समाधी संजीवन हरी पाठ.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती ज्ञान.
समाधी संजीवन हरी पाठ.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
नाम संकीर्तन साधन पै सोपे.
जळतील पापे जन्मांतरे.
पार्वती सायस जाय वनांतरा.
एक करा नारायण.
काहीच बसुनी करा एक चित्त.
आवडे अनंत आळावा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
मंत्रा जपावा सर्व काळ.
ध्यावी नायक संता साधन.
वाहतसे आन विठोबाचे.
तुका म्हणे सोपे आहे सर्व गुणी.
शानत धनी घेतो येथे.
मगती सायस जाय वनांतरा.
सुखेत घरा नारायण.
देवाची द्वारी वृक्ष नगरी.
त्यांनी मुक्तिचारी साधिलेल्या.
हरिमुखे माना हरिमुखे माना.
पुण्याची गणना कोण करी.
असोनी संसारी जीववेग करी.
वेदशास्त्र भारी बाह्य सदा.
ज्ञानदेव म्हणे व्यासाच्या खुना.
द्वारकेचा नाना पांडवा घरी.
हरिमुखे माना हरिमुखे माना.
पुण्याची गणना कोण करी.
हरिमुखे माना हरिमुखे माना.
पुण्याची गणना कोण करी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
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 सत्यगुरु राया कृपा मज केली.
परी नाही घडली सेवा काही.
सापडले वाटे जात गगशान.
मस्तकी तुझा ठेवीला कर.
भोजन मागती तुप पावशेर.
पडिला विचार स्वप्ना माझे.
काय कळे उप जलांतराय.
म्हणून काय त्वरा झाली.
राघव चैतन्य केशव चैतन्य.
सांगितली खूण मालिकेची.
बाबाजी आपले सांगितले नाम.
मंत्र दिला राम कृष्ण हरी.
मागे शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार.
दिला अंगीकार तुका म्हणे.
माझी या मुलीचा जाणून या भाव.
तो करी उपाय गुरुराया.
आवडीचा मंत्र सांगितला सोपा.
जेणे नव्हे गुंफा कोठे काही.
जाती पुढे एक उतरले पार.
हा भवसागर साधू संत.
जाणत्या ज्ञानत्या जगैशी आवडी.
उतार सांगडी तापे पेटे.
तुका म्हणे मज जाई याला तारू.
कृपेचा सागरू पांडुरंग.
घालून या भार राहील निश्चिंती.
ठेवले संती विठोबाशी.
लावून हात पुरविला माता.
सांगितली चिंता न करावी.
हटकर सर चरण साधिले.
राहिलो विवरे ती उभा.
विठ्ठले सायस आणि जीवा.
धरिले केशवा पाय तुझे.
तुझे वाटे आता टेकले अनंता.
तुका म्हणे संता लाज माझी.
माझे विठोबाचा कैसा प्रेम भाव.
आपणच देव होय गुरु.
करिले भाव पुरवी वासना.
अंती ते आपणा पाशी न्यावे.
मागे पुढे उभा राय सांभाळीत.
आलिया गाद निवाराया.
बहुश्रम त्यांचे जाण जड भारी.
वाट दावी करी धरोनिया.
तुका म्हणे नाही विश्वासाच्या मनी.
पहावे पुराणी विचारुनी.
आदिनाथ उमा बीज प्रगटले.
मच्छिंद्राला झाले सहज स्थिती.
यष्टी मुद्रा गोरक्ष केली.
पूर्ण कृपा केली गहिनीनाथा.
वैराग्य लाभला सप्रेमे निवला.
देवा तुला धरला शांती सुख.
निजंत निशंक विसरिता नाही.
सुखानंद हृदयी स्थिरावला.
विरक्तीचे पात्र अन्यायाचे सुख.
येऊनी सम्यक अनन्यता.
निवृत्ती गयनी कृपा केली पूर्ण.
कुळ हे पावन कृष्ण नामी.
आदिनाथ गुरु सकळ शिष्टांचा.
मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य.
वज्रली बोध गोरक्षांची केला.
गोरक्ष वळला गैनी प्रती.
गैनी प्रसादे निवृत्ती दातार.
ज्ञानदेवा सार चोचविले.
अवघे लोके आनंदाची आता.
चरणी जगन्नाथा चित्त ठेले.
काय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
अनाथांचा नाथ जनार्दन.
जनार्दनी एकपणे उभा.
चैतन्याची शोभा शोभतसे.
सर्वाची संसार सुखाचा करीन.
आनंदे भरीन तिन्ही लोक.
पाहिले की माये तया पंढरपुरा.
भेटन माहेरा पुलिया.
नाथे फळ मी लावीन.
तेव्हा मी देईन पांडुरंगा.
ब्रह्मदेव विठ्ठलाच्या पेटी.
आपले संसाठी करुणी ठेला.
पाहिले की माये तया पंढरपुरा.
भेटन माहेरा आपुलिया.
देवाचे रोप लाविले पारी.
त्याचा वेलू गेला गगनावरी.
मोगरा फुलला मोगरा फुलला.
फुले वेचितासी बारू कळियासी आला.
गुंती गुंतीला शेला.
बापरकमा देवीवर विठ्ठल अर्पिला.
मोगरा फुलला मोगरा फुलला.
फुले वेचितासी वारू कळियासी आला.
सद्गुरु सारखा आता पाठी राखा.
इतरांचा लेखा कोण करी.
राजेची कांता काय भिका मागे.
मनाची जोगे सिद्धी पावे.
कल्पतरुसाठी लोकोनी बैसला.
हयवनु त्याला सांगा जोजी.
ज्ञानदेव म्हणे तरल तरल.
आता उद्धरिलो गुरु कृपे.
राजेची कांता काय भिका मागे.
मनाची जोगे सिद्धी पावे.
हेची दान दे ग देवा तुझा विसर न व्हावा.
गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी.
नरगे मुक्ती धन संपदा संता संग देवी सदा.
गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी.
गुण गाईन आवडी ऐती माझी सर्व जोडी.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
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 कोणी येडे पुढे येडे वाकुडे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
का म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
झाले समाधान तुमचे देखिले चरण.
ठावेसे मना येत नाही नारायणा.
उर्वारिका मने येथे सापडले केले.
आता उठा.
भोग केला
करुणी आरती चक्रपाणी ओवाळती.
आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
पापा हो सकळ पुण्यवंत तुम्ही बाळ.
तुका वाहे टाळी उभे सानिध्या जवळी.
प्रेमी सप्रेमी आरती गोविंदा ते ओवाळती.
धन्य धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन.
बाळा पुढा आणि मगदा ओवाळीत परमानंद.
मामा म्हणे केशवराज देखून राही तटस्थ.
आरती ज्ञानराजा.
कैवल्य सेदा सेवती साधू संत म्हणू वेदला माझा.
आरती ज्ञानराजा लोपले ज्ञान जोगी तने कोणी अवतार पांडुरंगा.
नाव ठेविले ज्ञानी.
आरती ज्ञानराजा कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी नारद तुंबरो सामगायन करी. आरती ज्ञानराजा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माशी केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले. आरती ज्ञानराजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे या तुकोबाचे अभंग रचिले. आरती तुकारामा. तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा.
टाकन वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरी. श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला पुंडलिका
श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ
भगवान की जय. ईश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज.
जय गोदावरी.
जय गोदावरी.
हर हर गंगे.
हर हर गंगे.
नमः पार्वती पतये.
हर हर महादेव.
आज या बाबतारा गावातील ह्या सर्व माता माऊल्या रोज ह्या मंदिरात येऊन हनुमंतरायाच्या सुंदर असा हरिपाठ करतात. वास्तवात बघायचं जर झालं तर खऱ्या अर्थाने त्यांच्या कोणताही मृदुंग नाही, काही नाही. अतिशय शुद्ध अंतकरणाने, ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा, गिरीधर लाल तो भाव का भुका, राग कला नाही जाणत तुका. अतिशय सुंदर अशा, त्यांना राग माहीत नाही, पण त्यांचं प्रेम बघून, त्यांची भक्ती बघून अतिशय त्यांच्यासोबत जो काही 20 मिनिटाचा आनंद घेतला हरिपाठाचा, खरंच त्यांच्या भक्तीतून, त्यांच्या वाणीतून जे प्रेम वाहतं ते खऱ्या अर्थाने दिव्य आहेत. आणि गोदावरी मातेच्या तटावर अतिशय पुण्यपावन ह्या काठावरती ते राहतात. खऱ्या अर्थाने भाग्यवान खरे हेच आहेत. अशी सेवा यांच्याकडून माऊली करून घेऊ, गोदा माता करून घेऊ, ही तिच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराज तुमचे.
धन्यवाद.